जिल्हा परिषद शाळांची विद्यार्थीपटसंख्या कमी होत आहे अशा अनेकदा आपण बोलताना पाहतो. मात्र यवतमाळ जिल्ह्याच्या एका जिल्हा परिषद शाळेने जे विविध उपक्रम शाळेमध्ये राबवले, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास कसा होईल, त्याला गुणवत्तापूर्ण शिक्षण कसं मिळेल असा प्रयत्न शाळेनं केला आणि त्यामुळं या शाळेमध्ये आज ॲडमिशन फुल असा बोर्ड दर्शनी भागात लावण्याची वेळ आली आहे. एकीकडे जिल्हा परिषद शाळांमध्ये विद्यार्थी मिळत नाही अशी ओरड असताना या शाळेनं विविध उपक्रम राबवले, ते कसे राबवले आणि त्यामुळं शाळा कशी बदलत गेली आणि विद्यार्थी संख्या आज या शाळेमध्ये कशा पद्धतीने वाढत गेली हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
Building as a learning aid या उद्देशाने आपण आपल्या शाळेचं जे इमारत आहे ते विद्यार्थ्याचं एक प्रकारचं शैक्षणिक साहित्य झालं पाहिजे, त्यातून विद्यार्थी शिकले पाहिजे. म्हणजे शाळेच्या कुठल्याही परिसरामध्ये कुठल्याही कोपऱ्यामध्ये जरी गेले तर त्या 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 प्रत्येक गोष्टीतून ते शिकले पाहिजे. मग ती परसबागेचं असो, भिंतीवरला एखादा संख्या शिकवायचा मॅटर असो किंवा एखादे बेरीज वजाबाकी संबोध असो, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्यातून विद्यार्थी प्रत्येक गोष्टीतून जिकडे लक्ष जाईल तिथून शिक्षण झालं पाहिजे. हा त्यामागचा हेतू होता. कारण केवळ चार भिंतीच्या आत शिक्षण होत नसते, वर्गामध्ये बसून केवळ शिक्षण होत नसते, तर आपण परिसरातून, पर्यावरणातून, आपल्या शाळेच्या कंपाऊंडमधून आणि शाळेच्या बाहेरसुद्धा तुम्ही जर बघितलं तर गावामध्ये सुद्धा अशा पद्धतीचे वेगवेगळ्या पद्धतीचे आपण क्रिएटिव्ह चार्ट्स तयार केलेले आहे की जिथे शाळा सुटल्यानंतर सुद्धा विद्यार्थी तिथे स्वतःच्या क्रिएटिव्हिटीने तिथे काही अभ्यास करू शकतील, तिथे काही लिहू शकतील, तिथे काही अनेक प्रकारच्या गणिती क्रिया किंवा इंग्रजीच्या संबंधीचं वाचन किंवा तिथे सुद्धा शब्द निर्माण करणे ते करू शकतील. आता जसं आपण बघितलं की आपल्या शाळेमध्ये बाहेर म्हणजे वर्गामध्ये तर प्रत्येक वर्गामध्ये मोठमोठे फळे असतात, त्यासोबतच आपण बाहेर पण फळे याच्यासाठी केले आहे की एक तर प्रत्येक मुलांचा जो पाठ्यपुस्तकाचा किंवा ज्याला आपण वहींचा खर्च म्हणतो तो वहींचा खर्च कमी झाला पाहिजे, हा त्याच्या मागचा एक उद्देश आहे. दुसरा, विद्यार्थ्यांना प्रत्येक ठिकाणी अपॉर्च्युनिटी व्यक्त होण्याची झाली पाहिजे. म्हणजे त्याला जर वाटलं की मला इथेच काहीतरी त्याच्या डोक्यामध्ये काही संकल्पना आलेली आहे, डोक्यामध्ये काही ॲक्टिव्हिटी आली आहे, ते लगेच त्याला करता आली पाहिजे. शिक्षकांनी जे काही ग्रुप ॲक्टिव्हिटी दिली ते सुद्धा त्याला तिथे लगेच करता आलं पाहिजे. पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून एक जे आहे कागदाचा वापर कमी आणि पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून संतुलनाच्या दृष्टिकोनातून आपण हे फळेसुद्धा विद्यार्थ्यांना ॲक्टिव्हिटीसाठी तयार केलेले आहे.
2018मध्ये या शाळेची पटसंख्या 24 होती आणि त्यानंतर आम्ही दोन्ही शिक्षकांनी या शाळेला कुठंतरी वैभव प्राप्त व्हावं या हिशेबानं वेगवेगळे उपक्रमांची आखणी केली, त्याचं नियोजन केलं आणि ते यशस्वी केलेत. प्रत्येक पालकाला सुद्धा वाटतं की दर्जेदार शिक्षण आपल्या मुलाला मिळावं आणि तोच प्रामाणिक प्रयत्न आमचा दोघांचाही राहिला.
यामुळंच येथील प्रत्येक मुलगा हा गुणवत्तापूर्ण शिक्षण घेतलेला मुलगा आहे. त्यामुळं बाहेर गावातील पालकांपर्यंत सुद्धा हा जो विषय आहे, हा जो विचार आहे तो पोहोचला आणि येथील दर्जेदार जे शिक्षण मिळतं त्याचा लाभ आपल्याही मुलांना व्हावा या हिशेबानं शेजारील गावातीलच नव्हे तर यवतमाळ, कळंब किंवा शेजारच्या जिल्ह्यातील सुद्धा काही मुलं या शाळेमध्ये प्रवेश घेण्याकरता आलेत, त्यांचे इथे प्रवेश झाले. आणि इथे बाहेर बोर्ड लावण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे पहिल्या वर्गाला आम्ही एक 25 विद्यार्थ्याची क्षमता आम्ही निश्चित केलेली होती, ती 25 विद्यार्थ्याची क्षमता पूर्ण झाली आणि त्याही पड्याल 17 विद्यार्थी आमच्याकडं एक प्रतीक्षा यादीमध्ये होते. प्रत्येकाला पालकाला वाटायचं की इथे आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित व्हावा, परंतु आसन क्षमतेच्या अभावानं आम्ही फक्त 25च विद्यार्थ्यांना प्रवेश देऊ शकलो. उर्वरित 17 विद्यार्थी आम्हाला प्रतीक्षा यादीमध्येच ठेवावे लागले. तर ते बोर्ड लावण्यामागं खरं कारण हे सुद्धा आहे की इथे जे आसन क्षमतेचा कुठेतरी अभाव आणि आम्ही दोघंही 1 ते 5 वर्ग सांभाळतोय आणि प्रतीक्षा यादीमध्ये जवळपास 27 विद्यार्थी होते. एवढ्या विद्यार्थ्यांना आम्ही प्रवेश देणं शक्य नव्हतं. आणखीसुद्धा बरेच पालक या शाळेमध्ये प्रवेश घेण्यासाठी उत्सुक होते, त्याच्यामुळं आम्हाला नाईलाजास्तव एक admissionfull हे बोर्ड लावावं लागलं. दरवर्षी मला तर असं वाटते की पुढल्या वर्षीसुद्धा विद्यार्थी याही पुढे जाऊन 100च्या पड्याल विद्यार्थी आमच्या शाळेचे होतील, या निश्चितच आम्हाला याविषयी विश्वास आहे.
शाळेत आल्यावर खूप चांगलं वाटते. आपले मित्रमैत्रिणी येते शाळेत, त्यांच्याशी खेळायला मजा येते. घरी राहिल्यावर मग एकटं घरी राहिलं काही मजा नाही येत, बोर वाटते घरी. शाळेत मजा येते आपल्याला.
हो का? काय काय ते शिकायला मिळालं तुला?
शाळेत हे आता सरांनी गणिताचं शिकवलं आहे मला. आता आम्ही विषय पण गणितपर्यंत आलो आहे. आता पुढचा विषय परिसर अभ्यास आणि परिसरात भाग 2, मग हिंदी, असे विषय करत राहतो आम्ही पण.
शाळेत खूप छान छान शिकायला मिळते, खेळायला मिळते. आणि आमचा पहिला पिरियड आहे मराठीचा. याप्रमाणे आम्हाला मराठी पिरियडमध्ये खूप मजा येतो.
अच्छा.
यामध्ये सर आम्हाला काही ॲक्शन शिकवतात कविताच्या, काही नाटकं शिकवतात पाठाचे. याप्रमाणे आम्ही शिकतो.
मराठी, इंग्रजी, गणित, परिसर अभ्यास भाग 2, खेळू करू शिकू. आणि ते नवीन नवीन इनोव्हेशन पण, इनोव्हेशन टाईम पण दिला जाते. त्याच्यात आम्ही नवीन नवीन <laughs> गोष्टी पण हे करतो, शिकतो. आणि ह्या शाळेत मला खूप छान वाटते.
माझी शाळा सुंदर आहे. माझ्या शाळेत बँक आहे, दुकान आहे. मी बँकमध्ये, मी सुद्धा बँकमध्ये लेखपाल आहे.
मला छान वाटते.
काय काय इथं छान मिळतं शाळेत?
खेळायला पण जाता येते.
अजून?
जेव्हाची सुट्टी झाल्यावर मला खेळू देते सर, मग आम्हाला शिकवते. मस्त वाटते. आम्हाला शिकायला मस्त वाटते.
आणि
शाळेतही मजा येते, शाळेतही मजा येते आणि घरी मजा येते, शिकताना मजा येते, अजून जेवताना पण.
शाळेत कसं वाटतं तुला?
शाळेत मस्त.
काय काय शिकवतो तुला?
सर आम्हाला एक दोन वाचन पाठी, वाचन पाठ दोन, वाचन पाठ दोन, वाचन पाठ. ड्रॉइंग करायला मजा येते, अजून एक अजून लिहायला मजा येते, अजून एका खेळायला मजा येते, जेवायलाही मजा येते, अजून एका कलर करायला मजा येते.
विद्यार्थ्यांमध्ये आधुनिक जी कौशल्य आहे ती क्रिएटिव्ह आणि क्रिटिकल थिंकिंग मुलांमध्ये यावी या दृष्टिकोनातून देत असल्यामुळे या शाळेची गुणवत्ता जी आहे ती वारंवार सातत्यानं वाढत आहे.
ती असलेली ही शाळा आज 65 विद्यार्थ्यापर्यंत पोहोचली आहे. पटसंख्या दिवसागणिक वाढत आहे. त्याच्या या मागं एकच कारण आहे, या शाळेनं राबवलेले विविध उपक्रम, शिक्षकांनी घेतलेले मेहनत. विशेष म्हणजे शिक्षकांनी हे सेवा नाही तर मिशन म्हणून हे कार्य हाती घेतलं आणि त्यामुळंच आज या शाळेमध्ये मोठ्या प्रमाणात पालक आपल्या विद्यार्थ्यांना प्रवेश मिळावा म्हणून इथं आग्रही आहेत. शाळेचे जे वर्गखोल्या आहे सीमित आहे, अशा स्थितीमध्ये आज या शाळेनं admissionfull असा बोर्ड लावला आहे. खरं तर अशा तर गाव पातळीवर शाळांचं चित्र बदलेल आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण दिलं तर पालक आग्रहानं जिल्हा परिषद शाळांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांचा प्रवेश निश्चित करतील. अशाच पद्धतीची अपेक्षा इतर शाळांकडनं आहे. कपिल शामकोर.